नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती पाहणारच आहोत. तर आज आपण अशा एका शक्तीबद्दल बोलणार आहोत ज्यांच्या नावामध्येच काळालाही थांबवण्याची ताकद आहे. अशी एक देवता आहे जी देवांचा देव महादेवाचा अंश आहे, पण जिचे रूप रौद्र आहे, भयंकर आहे. ही अशी देवता आहे जी काशी नगरीची रक्षक आहे, जिला काशीचा कोतवाल म्हणतात आणि ज्यांच्या परवानगीशिवाय काशीत कोणालाही प्रवेशही मिळत नाही आणि मुक्तीही मिळत नाही. आपण बोलतोय भगवान काळभैरव यांच्याबद्दल. तर आता बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार आहे बुधवार. या दिवशी आहे काळभैरव जयंती. त्या दिवशी कालाष्टमीसुद्धा आहे. तर हा दिवस साधासुद्धा नसून अतिशय खूप महत्त्वाचा आहे. तर या दिवशी आपल्याला बघा सगळ्यांना सेवा भरपूर करायची आहे. तर या दिवशी आपल्याला बघा हा दिवस जो आहे तर हा काळावर विजय मिळवण्याचा दिवस आहे. तर हा आपल्या आतल्या सर्व भीती, सर्व शंका, सर्व अडथळे यांना जाळून टाकण्याचा दिवस आहे. आजच्या या विशेष भागात आपण भगवान काळभैरवनाथांच्या जन्माची अद्भुत कथा, त्यांच्या पूजेचे महत्त्व आणि या जयंतीच्या दिवशी कोणते सोपे उपाय करून आपण आपले जीवन भयमुक्त करू शकतो हे सर्व सविस्तर पाहणार आहोत. तर आपल्या सर्वांचे आराध्य भगवान हे काळभैरव, आज या संदर्भातच संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. तर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि एक लाईक कमेंट नक्की करा. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता सर्वात प्रथम भगवान काळभैरव हे कोण आहेत? तर काळभैरव हे नावच दोन शक्तिशाली शब्दांनी बनले आहे. काल म्हणजेच काळ म्हणजेच वेळ आणि मृत्यू, आणि भैरव म्हणजे भयंकर रूप किंवा ते रूप जे भीतीला नष्ट करते. त्यामुळे काळभैरव म्हणजेच काळाचा स्वामी, मृत्यूचा नियंत्रक. ते भगवान शंकराचेच एक उग्र आणि अतिशय शक्तिशाली रूप मानले जातात. त्यांची कल्पना केली तर एक रौद्र रूप डोळ्यासमोर उभे राहते. काळा रंग, तीन डोळे, हातात त्रिशूळ, खप्पर आणि कवडीचे भांडे, डमरू आणि दंड, गळ्यात रुंडमाळा, कवड्यांची माळ आणि त्यांचे वाहन आहे श्वान म्हणजेच काळा कुत्रा. जरी हे रूप भयंकर वाटत असले तरी ते भक्तांसाठी अतिशय दयाळू आणि कृपाळू आहेत, प्रेमाळू आहेत. ते आपल्या भक्तांचे रक्षण करतात आणि दुष्टांना, शत्रूंना दंड देतात. संपूर्ण भारतात जिथे तिथे देवीची शक्तिपीठ आहेत तिथे भगवान काळभैरव हे त्यांच्या शक्तिपीठाचे रक्षक म्हणून विराजमान असतात आणि त्यांच्याशिवाय देवांची पूजा अपूर्ण मानली जाते. अष्टभैरव म्हणजेच भैरवाच्या आठ प्रमुख रूपांची पूजा केली जाते, ज्यात असितांग भैरव, रुरु भैरव, चंड भैरव, क्रोध भैरव, उन्मत्त भैरव, कपाळ भैरव, भीषण भैरव आणि संहार भैरव यांचा समावेश होतो. ही सर्व रूपे विविध देशांचे, दिशांचे आणि विविध शक्तींचे संरक्षण म्हणजे रक्षण करतात. तर आता आपण काळभैरव अवतारांची विशेष कथा जाणून घेऊया. ती प्रसिद्ध पौराणिक कथा ऐकूया जी भगवान काळभैरवांच्या जन्माशी जोडलेली आहे. तर ही कथा आपल्याला अहंकार किती विनाशकारी असू शकतो हे शिकवते. गोष्ट आहे सृष्टीच्या आरंभीची. एकदा भगवान ब्रह्मा आणि भगवान विष्णू यांच्यात वाद सुरू झाला की या विश्वात सर्वश्रेष्ठ कोण आहे. दोघांमध्ये तीव्र मतभेद झाले. हा वाद इतका वाढला की सर्व देव आणि ऋषीमुनी चिंतेत पडले. अखेरीस या प्रश्नांचे उत्तर शोधण्यासाठी सर्वजण वेदांकडे गेले. वेदांनी एकमुखाने सांगितले की या सृष्टीचे मूळ, या विश्वाचे परमतत्व, सर्वश्रेष्ठ आणि सर्वोच्च कोणी असेल तर ते भगवान शिव आहेत, दुसरं कोणी नाही. तर भगवान विष्णूंनी वेदांचा हा निर्णय तात्काळ स्वीकारला. त्यांनी महादेवाचे श्रेष्ठत्व मान्य केले, परंतु ब्रह्मादेवाला हे मान्य नव्हते. त्यावेळी ब्रह्मादेवाला पाच मुखे होती. त्यातील चार मुखे तर शांत झाली, पण त्यांचे पाचवे मुख जे अहंकाराने भरले होते आणि ते भगवान शिवांचा अपमान करू लागले. ते मुख महादेवा महादेवांविषयीच अपशब्द बोलू लागले आणि स्वतःलाच सर्वश्रेष्ठ घोषित करू लागले. आपल्या या अपमानाने भगवान शिव शांत राहिले, पण त्यांच्या आत्म्यातला क्रोध जागृत झाला. ब्रह्मादेवाचा हा अहंकार सृष्टीसाठी घातक होता. त्या अहंकाराचा नाश करणे आवश्यक होते आणि त्याच क्षणी भगवान शिवांच्या क्रोधाग्नीतून, त्यांच्या भ्रूमध्यातून एक विशाल, काळ्या, तेजस्वी आणि महाभयंकर रूपाचा जन्म झाला. तेच हे रूप म्हणजे भगवान काळभैरव. भगवान शिवाने त्या रूपाला आज्ञा दिली, हे काळभैरव, या अहंकारी मुखाला दंड दे. क्षणाचाही विलंब न लावता भगवान काळभैरवाने झेप घेतली आणि आपल्या डाव्या हाताच्या करंगळीच्या नखाने ब्रह्मादेवाचे ते पाचवे अहंकारी मस्तक छाटून टाकले. सर्वत्र शांतता पसरली, पण एक नवीन समस्या निर्माण झाली. तर बघा मंडळी, ही कथा आपल्याला असं शिकवते की अहंकार कसा सर्वनाश करतो. भगवान काळभैरवाने जो हा पराक्रम केला त्यावर तुमचा जर विश्वास असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट एक नक्की करा आणि एक लाईक व्हिडिओला नक्की करा. तर आता बघा, ब्रह्महत्या आणि काशीचे महात्म्य आता आपण जाणून घेऊया. जरी काळभैरवाने शिवांच्या आदेशाचे पालन केले होते तरी त्यांच्या हातून एका ब्रह्मादेवाची हत्या घडली होती. त्यामुळे त्यांना ब्रह्महत्येचे भयंकर पातक लागले होते. ते जे कापलेले मस्तक होते, ब्रह्मा कपाल, ते त्यांच्या डाव्या हाताला चिकटून बसले होते. ते काही केल्या सुटेना. या पातकांपासूनच मुक्त होण्यासाठी भगवान काळभैरव कापालिक वेशामध्ये होते. हातात ते मस्तक घेऊन तिन्ही लोकांमध्ये फिरून फिरू लागले. ते अनेक तीर्थ तीर्थक्षेत्री गेले, अनेक नद्यांमध्ये स्नान केले, तरीसुद्धा बघा पातक आणि मस्तक त्यांच्या हातातून वेगळे झाले नाही. अखेरीस भगवान विष्णूकडे गेले. भगवान विष्णूंनी त्यांना सांगितले की या पातकांपासून मुक्ती केवळ भगवान शिवांच्या आनंदवनमध्ये म्हणजेच काशी वाराणसी नगरीतच मिळू शकते. भगवान काळभैरव फिरत फिरत काशीच्या सीमेवर पोहोचले आणि ज्या क्षणी त्यांनी काशीच्या पवित्र भूमीत पाय ठेवला त्याच क्षणी चमत्कार झाला. त्यांच्या हाताला चिकटलेले ते ब्रह्म कपाल आपोआप खाली पडले. जिथे ते मस्तक पडले ते स्थान आज कपालमोचन तीर्थ म्हणून ओळखले जाते. आणि भगवान काळभैरव ब्रह्महत्येच्या महापातकांतून मुक्त झाले आणि त्यांच्या या तपस्येवर आणि भक्तीवर प्रसन्न होऊन भगवान शिवाने त्यांना वरदान दिले. शिव म्हणाले, हे भैरव, आजपासून तू या काशी नगरीच्या कोतवाल असशील आणि माझ्या या नगरीत येणाऱ्या प्रत्येक व्यक्तींच्या पाप पुण्याचा हिशोब तू ठेवशील. इथे राहण्यासाठी किंवा अगदी मुक्ती मिळवण्यासाठी सुद्धा तुझी परवानगी आवश्यक असेल. जो कोणी काशीत येऊन प्रथम तुझे दर्शन घेणार नाही त्यांची यात्रा अपूर्ण राहील आणि तूच येथील लोकांना त्यांच्या कर्मानुसार दंड देशील. म्हणूनच लोक तुला दंडपाणी या नावानेही ओळखतील आणि काळभैरवनाथ या नावानेही तुला ओळखतील. तेव्हापासून तेव्हापासूनच आजतागायत भगवान काळभैरव काशीचे रक्षक म्हणून विराजमान आहेत. असे म्हणतात की काशीमध्ये मृत्यू पावलेल्या व्यक्तीला यमदूत नेत नाहीत, तर स्वतः भगवान काळभैरव त्यां त्यांना दंड देऊन त्यांच्या सर्व पापांपासून मुक्त करून मग मोक्ष प्रदान करतात. काळभैरव जयंती पूजा विधी आणि उपाय आता आपण हे जाणून घेऊया. तर बघा, आपण या पवित्र दिवशी भगवान काळभैरवांची पूजा कशी करावी आणि कोणते सोपे उपाय करावेत ते पाहूया. तर काळभैरव जयंतीची पूजा प्रामुख्याने संध्याकाळी किंवा मध्यरात्री करणे सर्वात फलदायी मानले जाते, कारण ही वेळ त्यांची जागृतीची वेळ असते. आणि या दिवशी आपल्याला बघा सकाळी लवकर उठून स्नान करावे, काळे किंवा गडद रंग निळे वस्त्र परिधान करावे, हे शुभ असते त्यामुळे. आणि जर आपल्याकडे काळे किंवा निळे वस्त्र असे नसतील तर आपण दुसरे कोणतेही आपण घालू शकतो. आणि आता बघा, घरातील देवघरामध्ये किंवा एखाद्या मंदिरामध्ये भगवान काळभैरवांची मूर्ती किंवा प्रतिमेची स्थापना करावी. आणि पूजेमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो असतो दिवा. तर आपल्याला या दिवशी मोहरीच्या तेलाचा म्हणजे सरसो का तेल हा असा एक दिवा आपल्याला अवश्य लावायचा आहे आणि शक्य असल्यास चार तोंडाचा तुम्ही लावला तर अतिशय उत्तम. आणि या दिवशी बघा, त्यांना पाण्याने आपल्याला त्यांच्या मूर्तीवर, काळभैरवनाथाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे किंवा मोहरीच्या तेलाने अभिषेक करणे सुद्धा अतिशय महत्त्व मानलं जातं. आणि पूजेमध्ये त्यांना काळे उडीद डाळ किंवा काळे तीळ, लिंबू आणि निळ्या रंगाची फुले म्हणजेच गोकर्णाची फुले निळी ती अर्पण करावीत.
आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते म्हणजे नैवेद्य. तर नैवेद्यामध्ये त्यांना आपल्याला गोड पदार्थ प्रिय आहेत, विशेषतः जिलेबी, इमरती, उडीद डाळीची वडे किंवा गूळ तुपाचा नैवेद्य असा दाखवायचा आहे. आणि आपली पूजेनंतर बघा तुम्हाला काळभैरव अष्टक किंवा काळभैरव चालिसा, भैरव चालिसा असतो, त्याचे पठण तुम्हाला अवश्य करायचं आहे. ओम काळभैरवाय नमः या मंत्राचं एकशे आठ वेळा आपण जप करायचा आहे. तर आपल्या जीवनातील अडथळे दूर करणारे सोपे उपाय आहेत. आणि महामृत्युंजय मंत्रसुद्धा तुम्हाला या दिवशी पठण करायचं आहे. तर आपली बघा जी पोथी आहे नित्यसेवेमधली, त्या ग्रंथामध्येच आपल्याला काळभैरव अष्टक आहे, ते पठण करायचं आहे. तर हे तुम्हाला किती वेळा पठण करायचं आहे, तर अकरा वेळा पठण करायचं आहे. आणि शक्यतो तुम्हाला सांगते अकरा वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करा. जर तुम्ही एक माळ केली तर अतिशय उत्तम. आणि एक माळ तुम्हाला सांगितलं म्हणजे एकशे आठ वेळा तुम्हाला बोलायचं आहे मंत्र ओम काळभैरवाय नमः. तर हे नक्की तुम्ही लक्षात ठेवा. तर बघा ही सेवा अशी अतिशय महत्त्वाची आहे, तर ही आपल्याला करायचीच आहे. आणि शत्रू आणि भीती मुक्तीसाठी जर तुम्हाला अज्ञात भीती वाटत असेल किंवा शत्रूंचा त्रास असेल तर या दिवशी काळभैरव मंदिरामध्ये तुम्हाला जाऊन एका मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि अकरा लिंबांची माळ ही अर्पण करायची आहे. याने काय होतं तर शनी राहू केतू शांतीसाठी ज्यांच्या पत्रिकेमध्ये शनी राहू किंवा केतू ग्रहाचा त्रास आहे त्यांच्यासाठीच हा दिवस वरदान आहे. या दिवशी एका काळ्या कुत्र्याला देखील आपल्याला मोहरीच्या तेलाचे एक पोळी तुम्हाला खाऊ घालायची आहे. म्हणजे काय करायचं, आपण जी चपाती बनवतो ना पोळी, तिला आपल्याला मोहरीचं तेल लावायचं आहे एका चपातीला आणि अशी चपाती आपल्याला पोळी खाऊ घालायची आहे कुत्र्याला. आणि भाकरी किंवा गोड पदार्थसुद्धा तुम्ही खाऊ खाऊ घालू शकता कुत्र्याला. तर भगवान काळभैरवाचे बघा वाहन हे श्वान आहे. कुत्र्यांची सेवा केल्याने ते तात्काळ आपल्यावर प्रसन्न होतात आणि अकाली मृत्यूचे भय हे दूर करण्यासाठी काळभैरव जयंतीच्या दिवशी एका मडक्यात बघा तुम्हाला काय करायचं आहे तर काळे तीळ, काळे उडीद किंवा सव्वा किलो मोहरीचे तेल भरून ते मडके आपल्यावरून ओवाळून एखाद्या निर्जन ठिकाणी किंवा तुमच्या जवळपास कुठे भैरवनाथांचं मंदिर असेल तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. आणि या दिवशी बघा गरजूंना आपल्याला काळे वस्त्र, ब्लँकेट, काळे तीळ किंवा उडीद डाळ आणि मोहरीच्या तेलाचं म्हणजे असं दान करायचं आहे. तर हे केल्याने सर्व संकटे दूर होतात. त्यामुळं असे सोपे उपाय आपल्याला करायचेच आहेत. तर तुम्हाला मी आता सांगितलं की बघा भगवान काळभैरव हे अतिशय शीघ्र प्रसन्न होणारे दयाळू आहेत. जरी उग्र असले तरी त्यांचे हृदय भक्तांसाठी लोण्यापेक्षा मऊ आहे. ते काळाचे स्वामी आहेत. त्यांच्या एका इशाऱ्यावर काळही थांबतो. आणि काळभैरव जयंतीच्या या दिवशी, पवित्र दिवशी आपण सर्वांनी मिळून त्यांच्या चरणी हीच प्रार्थना करूया की हे भैरव बाबा, आमच्या जीवनातील सर्व संकटे, सर्व रोग, सर्व भीती आणि सर्व नकारात्मक शक्तींचा नाश कर आम्हाला सन्मार्गावर चालण्याची बुद्धी दे आणि तुझी कृपादृष्टी आमच्यावर कायम ठेव. तर आता तुम्हाला समजलं असेल तर, आणि जरी तुमचे काही प्रश्न असेल, काही समस्या असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी रिप्लाय देईल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर, आणि कमेंट करायला मात्र विसरू नका, एक कमेंट नक्की करा. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथं सांगते. धन्यवाद. श्री Swami Samarth.